नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
इस्लामपुरातील धोकादायक होर्डिंग त्वरित काढा, प्रहार संघटनेची मागणी. मुख्याधिकाऱ्यांना दिले निवेदन. इस्लामपूर नगरपालिका हद्दीतील बेकायदेशीर व अनधिकृतरित्या धोकादायक होर्डिंगवर कारवाई करण्यासंदर्भात आज प्रहार शेतकरी संघटनेच्या माध्यमातून उरुण इस्लामपूर नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. 2 दिवसांपूर्वी मुंबई घाटकोपर येथे अनधिकृत बेकायदेशीर होर्डिंग कोसळून 17 निष्पाप लोकांचा बळी गेला. त्याच धर्तीवर इस्लामपूर नगरपालिका हद्दीतील विविध राजकीय पक्षांची व खाजगी धोकादायक होर्डिंग आहेत. त्याचे नगरपालिकेमार्फत स्ट्रक्चरल ऑडिट करून धोकादायक होर्डिंगवर, बेकायदेशीर होर्डिंगवर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी मुख्याधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. यावर लवकरच बेकायदेशीर होर्डिंग धारकांना नोटिसा पाठवणार असून त्यांच्यावर कारवाई करू असे मुख्याधिकाऱ्यांनी आश्वासन दिले आहे. यावेळी प्रहार शेतकरी संघटनेचे जिल्हाप्रमुख दिग्विजय पाटील, इस्लामपूर शहर प्रमुख अभिषेक सूर्यवंशी, प्रतीक पाटील तसेच स्वाभिमानीचे शहराध्यक्ष विक्रांत कबुरे तसेच भूषण वाकरे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, जय प्रहार. मी दिग्विजय पाटील. आज इस्लामपूर नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांना आपण बेकायदेशीर इस्लामपूरमध्ये असणारी होर्डिंग व डिजिटल हे काढण्याविषयी आज निवेदन दिले. परवाच वादळी पावसात मुंबई घाटकोपरमध्ये होर्डिंग कोसळून 17 निष्पाप लोकांचा बळी गेला. त्याच धर्तीवर इस्लामपूर परिसरात ठराविक जागी, ठराविक चौकात विविध राजकीय पक्षांची व खाजगी होर्डिंग लटकतायत. त्यांचं नगरपालिकेमार्फत स्ट्रक्चरल ऑडिट व्हावं व बेकायदेशीर व धोकादायक डिजिटल होर्डिंग हटवली जावीत, यासाठी प्रहार संघटनेनं आज त्यांना निवेदन दिले. मुख्याधिकाऱ्यांनी याच्यावर कारवाई केली नाही तर प्रहार संघटना याला प्रहार स्टाईलनं उत्तर देईल. तरी मुख्याधिकाऱ्यांनी ही धोकादायक होर्डिंग तात्काळ हटवावी अशी विनंती करतो. जय प्रहार.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी M24 news चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या M24 news चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा M24 news.